आपण आपल्या मातृभाषेतच काम केलं पाहिजे. आता भाषांतर किंवा भाषांमधलं अंतर हे इतकं कमी झालेलं आहे की आज आपल्याला जर तुंबाडचे खोत बनवायचं झालं तर ते आपण मराठीतच बनवलं पाहिजे.
एकंदरीत अनुभव छान वाटतोय की सगळे सेलिब्रिटी जवळून आमच्यासाठी इकडे राहताना की काहीतरी नवीन बघायला मिळतंय.
खूपच एन्जॉय करतोय. फर्स्ट टाइम नाफाला आले मी.
एखादी गोष्ट आपल्याला जमते आणि आपल्याला जमलेली गोष्ट लोकांना खूप आवडते हे कळल्यानंतर माझा त्यातला रस जातोच जवळजवळ.
एखाद्या ठिकाणी फक्त आपल्याला भेटायला इतकी छान माणसं येणार आहेत हे हे जाणवूनही मला खूप आनंद होतोय.
NAFA फिल्म फेस्टिवलची अवॉर्ड नाईट आणि त्यापूर्वी रेड कार्पेट तुम्ही पाहिलं आणि या रेड कार्पेटवर कलाकारांचा ग्लॅमरस अंदाज सुद्धा तुम्ही बघितलात. आज आता दिवस सुरू झालाय. NAFA फिल्म फेस्टिवलला आता सुरुवात होतीये, म्हणजेच आज मुक्ताई हा दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित आणि गजेंद्र अहिरे दिग्दर्शित स्नोफ्लॉवर अशा दोन सिनेमांचं स्क्रीनिंग आज होणार आहे. आणि याशिवाय aswini bhave, Avdhoot गुप्ते यांचे मास्टर क्लासेस सुद्धा आहेत. अकॅडमी अवॉर्ड विनर पराग हवालदार यांचा सुद्धा मास्टर क्लास आज आहे. याशिवाय भरगच्च कार्यक्रम इथे आहेत, कारण मीट अँड ग्रीटची संधी इथल्या प्रेक्षकांना मिळणार आहे. कलाकारांना भेटण्याची, त्यांच्याशी बोलण्याची, त्यांच्याबरोबर फोटो काढण्याची त्याची वेगळी व्यवस्था सुद्धा इथे करण्यात आलेली आहे. आपल्याला दिसत असेल सकाळचे अजून नऊ वाजायचे आहेत, का प्रेक्षक जे आहेत जे हळूहळू इकडे येत आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि आता सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे ती ओपनिंग सेरेमनीची. ओपनिंग सेरेमनी होईल आणि त्यानंतर पहिला cinema जो आहे त्याचं स्क्रीनिंग इथे करण्यात येईल. नाफाच्या ओपनिंग सेरेमनीमध्ये सगळ्यात जास्त गाजलं ते म्हणजे sachin khedekar यांचं भाषण. आणि ते गाजण्याचं कारण होतं मराठी industry ची सध्याची अवस्था नेमकी कशी आहे याबद्दल रोखठोक आणि परखड मत त्यांनी व्यक्त केलं. खरं तर अशा पद्धतीने आपल्याच industry बद्दल कोणी बोलत नाही, पण त्यांनी एक प्रकारे आरसा दाखवला आणि काय प्रॉब्लेम्स आहेत नेमके मराठी industry समोर हे त्यांनी स्पष्टपणे मांडले. एवढंच नाही तर याच्यातून जर आता बाहेर पडायचं असेल तर नाफासारखी संस्था त्यामध्ये पुढाकार घेऊ शकते का, आणि जर त्यांनी पुढाकार घेतला तर तो कशा प्रकारे घ्यायला हवा याबद्दलही त्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. तुम्ही जरूर ऐका त्यांनी नेमकं काय सांगितलं ते, कारण मला असं वाटतं की त्यांनी जे काही सांगितलं आहे, आकडेवारी सकट सांगितलेलं आहे, ते आपल्या मराठी निर्मात्यांनी आणि मराठीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाने, अ, लक्ष देऊन ऐकायला पाहिजे, त्याच्यावर विचार करायला पाहिजे. तुम्ही भाषण ऐका, मी तोपर्यंत जातो मास्टर क्लासकडे.
मराठी चित्रपटसृष्टीचा सद्यस्थितीचा साकल्यानं विचार होण्याची गरज आहे. एकीकडे म्हणजे नवीन कीर्तिमान स्थापन होत राहतात, व्यवसायात कोटीच्या कोटी उड्डाणं चालू आहेत, जागतिक पातळीवर यशोपताका झळकत आहेत, असा एक असा एक अवास्तव अभिनिवेश नको. आणि दुसरीकडे सगळं वाटोळं झालंय, काहीच होत नाहीये, मराठी सिनेमाला भविष्यच नाहीये वगैरे निराशावादही नको. मी साधी आकडेवारी सांगतो. दोन हजार पंचवीस मध्ये जे यशस्वी चित्रपट आहेत त्यांची आकडेवारी अशी साडेसात कोटी, साडेआठ कोटी. आणखीन आमचे मित्र हेमंत ढोमेचा cinema फर्स्ट क्लास दाभाडे साडेतीन कोटी. मला अतिशय आवडलेला cinema संगीत मानापमान, त्याचाही म्हणजे जितकं कौतुक झालं तितका त्याचा बिझनेस झाला नाही. फुलवंती, घरत गणपती असे सगळे probably five crores to eight crores. आता ही ग्रॉस कलेक्शन्स आहेत. यात साधारणतः तीस टक्के शेअर निर्मात्यांना मिळतो. यात कॉस्ट ऑफ प्रोडक्शन, जाहिरातीचा खर्च आणि इतर काही खर्च असतात. म्हणजे दहा कोटी कलेक्शन झालं तर निर्मात्याला तीन कोटी रुपये मिळतात आणि बरा चित्रपट बनवायला आणि जाहिरात करायला त्याहून जास्त खर्च येतो. म्हणजे निर्मात्याचा अनुभव, असं वाटतं की निर्मात्याचा अनुभव महत्वाचा असतो का म्हणून, तर जिओ सारखी कंपनी असून सुद्धा मानापमान किंवा काय झापूक झुपूक हा cinema चालला नाही. मग सेलिब्रिटी कास्टिंग चालतं का? तर अजिबात नाही. शेवटी मराठी cinema हा त्या कथेवर आणि त्यातल्या मराठीपणावर चालतो. आज नव्वद टक्के मराठी cinema तोट्यात जातात, ही परिस्थिती आहे. पण ही फक्त मराठीची नाही, हिंदीची देखील आहे. म्हणजे success ratio probably they say is हिंदीमध्ये काय किंवा कुठल्याही is successful films are probably five percent of that. Five percent recover the cost and ninety percent of them flop. पण तरी सुद्धा there is something called passion. कोणाला तरी करावं असं वाटतं, काहीतरी लिहिलेलं समोर यावं असं वाटतं, हे हे आपल्याला खूप एनर्जी देतं. मी ह्याचं मग ह्याचं सोल्युशन काय आहे? तर NAFA can be a big catalyst in in helping Marathi films. NAFA can act as a nodal agency to connect Marathi universe to the world cinema. आपण कंटेंट, स्टोरीज असं आपण म्हणत राहतो की इथल्या गोष्टी सुद्धा तिथं पाहायला आवडतील, तिथल्या गोष्टी अर्थात इथं पाहायला जात आहेत, पण आपल्याकडे आजही त्या कॉन्टेंटवर अधिक मेहनत करण्याची गरज आहे. मी कोणाला तरी त्या दिवशी म्हणत होतो की आपण आपल्या मातृभाषेतच काम केलं पाहिजे. आता भाषांतर किंवा भाषांमधलं अंतर हे इतकं कमी झालेलं आहे की आज आपल्याला जर तुंबाडचे खोत बनवायचं झालं तर ते आपण मराठीतच बनवलं पाहिजे. याचं कारण की आज cinema कुठल्याही प्लॅटफॉर्मवर गेल्यानंतर तो एकवीस भाषांमध्ये डब होतो. सगळे सिनेमे चाल चालले असते तर वादच झाला नसता आणि सगळे पडले असते तर हा व्यवसाय कधीच बंद झाला असता. पण तरीही भारत देश सगळ्यात जास्त चित्रपटांची निर्मिती करतो हे सत्य आहे. मग या भारतीय चित्रपट भारतीय चित्रपटांच्या जत्रेत मराठीची परिस्थिती काय आहे तर दयनीय आहे. चित्रपट निर्मितीच्या संख्येत मराठी cinema पाच टक्क्यांपेक्षा कमी आहे. उत्पन्नात मराठी cinema दोन टक्क्यांपेक्षा कमी आहे. म्हणजे अंदाजे बारा हजार करोडच्या एकूण उत्पन्नामध्ये मराठीचा वाटा दोनशे कोटी रुपये आहे. मग प्रश्न असा येतो की मराठी सिनेमे चित्रपट का बनवत राहतात? तर निर्माते दोन प्रकारचे असतात. यातले बहुतेक जण वन टाइम प्रोड्युसर्स असतात, म्हणजे त्यांना या व्यवसायाबद्दल फारशी माहिती नसते किंवा अजिबात नसते. त्यांना मराठी चित्रपट खूप नफा कमावतात असं चुकीचं चित्र दाखवलं जातं. शिवाय ग्लॅमरचं आकर्षण असतं ते वेगळंच. दुसरीकडे असे काही निर्माते असतात जे भाबडे असतात, ते आपल्या जमिनी विकतात किंवा उच्च व्याजदरानं कर्ज घेतात आणि त्या आशेनं चित्रपट चालेल आणि त्यांचे पैसे परत मिळतील या आशेवर राहतात. पण दोन्ही प्रकारात नव्वद टक्के निर्मात्यांना चित्रपटाचा व्यवसाय कळतच नाही. त्यांना चुकीचं मार्गदर्शन करणारे त्यांच्या मनात सॅटेलाइट डील, सरकारी सबसिडी, तर चित्रपटाला इतके पैसे मिळतील अशा चुकीच्या कल्पना भरवल्या जातात. चित्रपट बनवण्यासाठी पैसे खर्च होतात आणि प्रसिद्धी आणि जाहिरात करण्यासाठी सुद्धा, आणि रिलीजसाठी मग पैसेच राहत नाहीत. या सगळ्यामुळे नवीन आणि भोळे निर्माते फसतात आणि त्यांचे पैसे गमावतात. महाराष्ट्रात एक दुसरा प्रॉब्लेम आहे की आपल्याला स्क्रीन्स मिळत नाहीत, कारण ते मर्यादित आहेत. आठवड्याला जर तीन चार चित्रपट येत असतील तर त्या चित्रपटांना एकतर स्क्रीन्स कमी मिळतात किंवा शोजची वेळ चुकीची मिळते. प्रेक्षक थिएटरमध्ये जात नाहीत, घरबसल्या टीव्हीवर आणि ओ टी टी किंवा रील्स बघत राहतात. ही आणि अशी अनेक कारणं मराठी सिनेमाच्या अपयशासाठी जबाबदार आहेत. आपल्याकडे मराठी सिनेमांबद्दल प्रत्येक ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती एक उदासीनता आहे. That's because of the success ratio we have had. पण ह्यामध्ये सुद्धा नाफाची मदत होऊ शकते, कारण if the films are produced here and if they are on the O T T platforms here, it would still make a difference. अगदीच काही उदासीन नाहीये परिस्थिती. म्हणजे बाईपण देगा देवा नव्वद कोटी रुपये, नाच ग घुमा तेवीस कोटी रुपये, नवरा माझा नवसाचा वीस कोटी रुपये, असा सैराट सारखा असा कळसुबाई सारखाच उभा आहे. नॅशनल अवॉर्ड्समध्ये मराठी चित्रपटांना घवघवीत यश मिळतं. पेपरमध्ये मारलेल्या बढ्या या सगळ्यांमुळे एक एक बबल तयार होतो.
फॉग ऑफ वॉर मध्ये काय खोटं काय खरं ते कळत नाही. तसंच फॉग ऑफ मराठी सिनेमात होतं. महोत्सव साजरे होतात, पुरस्कार दिले जातात, पण आतून सगळ्यांना माहिती असतं हे काही खरं नाही. आता NAFA अजून सुरुवातीच्या टप्प्यात असल्यामुळे माझी आयोजकांना विनंती आहे की ही संधी साधून मराठी सिनेमाच्या सध्याच्या फॉग ऑफ मराठी सिनेमामध्ये आपण अडकू नये. NAFA म्हणजे भारतात जे काही मराठी सिनेमात घडतंय त्याची छोटी प्रतिकृती नसावी. What it needs from NAFA is newer content आणि a content which will which will be global. म्हणजे अगदी साधं सांगायचं तर आपला cinema, marathi cinema जागतिक स्तरावर जागतिक लोकांनी पाहावा असा प्रयत्न खरं तर इथनं होऊ शकतो. कारण इथे आपण ज्याला काय हल्ली, what generation is this?
Gen Z.
या जेन झींना हे अधिक चांगलं कळतं. They know how to reach the audience. तर तो कॉन्टेंट आपण नाफामध्ये अधिक प्रमोट करायला हवा आहे. मराठी चित्रपटसृष्टीला अशा पुनरुत्थानाची गरज आहे का असा विचार करताना हेच बघायला हवं की मराठी सिनेमाला कलात्मक, व्यावसायिक किंवा नवीन कल्पनांच्या दृष्टीनं पुन्हा उभारी घेणं कसं शक्य आहे. abhijeet gholap आणि नाफानी जर ह्याचा प्रोटोटाईप तयार केला आणि तो यशस्वी केला तर ते फायद्याचं होईल. विचार करण्याचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
NAFA फिल्म फेस्टिवलच्या पहिल्याच दिवशी मास्टर क्लासची सुरुवात झाली ती Avdhoot गुप्तेपासून. निर्मात्याच्या भूमिकेत असताना Avdhoot गुप्ते कसा विचार करतो, सिनेमाचं मार्केटिंग कसं होतं, cinema प्रेझेंट करणं म्हणजे काय, अशा अगदी बेसिक प्रश्नांची उत्तरं त्याने दिलीच, पण त्याचबरोबर चित्रपट निर्मितीमधले आपले काही खास अनुभवसुद्धा त्याने इथे उपस्थित असलेल्या प्रेक्षकांना सांगितले.
तर मराठी चित्रपट जर का ॲव्हरेज तीन साडेतीन कोटीला आता जर का बनत असेल तर साधारणपणे दीड ते एक ते दीड कोटी रुपये हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचा खर्च असतो. म्हणजे त्या गोष्टीसाठी वेगळी एक्सपर्टीज लागते. त्यामध्ये वितरण आलं, एक्झिबिशन आलं, डिस्ट्रीब्युशन एक्झिबिशन आलं, त्याचप्रमाणे ॲडव्हर्टायझिंग अँड पब्लिसिटी आली, मीडिया प्लॅनिंग आलं, या सगळ्या गोष्टी होऊन मीडिया बाईंग आलं, टायअप्स आले, बार्टर टायअप्स आले, अशा अनेक गोष्टी करायला लागतात ज्यासाठी तुम्हाला सोर्स लागतो, तुम्हाला मार्केटमधला रिस्पेक्ट लागतो आणि अर्थात तुम्हाला अनुभव लागतो. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे तुम्ही मग एखादा चित्रपट प्रेझेंट करू शकता.
एक तर रोल चांगला पाहिजे आणि स्क्रिप्ट चांगलं पाहिजे. स्क्रिप्ट चांगलं नसलं आणि माझा रोल लेंथी असला तर त्याला काहीही अर्थ नाही.
स्क्रिप्ट उत्तम लिहिलेलं नसेल, पटकथेत माझा रोल चपखल बसला बसत नसेल तर तो रोल कधीही लोकांच्या लक्षात राहणार नाही. पण इतक्याशाच लेंथची भूमिका आणि अतिउत्तम स्क्रीन प्ले असेल तर त्यातली इतकीशी भूमिका सुद्धा, म्हणजे त्या अंगठीच्या खड्याला कोंदण असणं आवश्यक आहे.
बी बी एवढी गरमी, प्रदूषण, काय तू पण चल आता.
आणि ही जी स्क्रिप्ट आहे ना, याच्यावरती स्क्रीनवर जसे ते बोलले त्याच्याप्रमाणे आपल्याला पॉजमार्क्स करून घ्यायचे असतात.
नाफामध्ये अनेक ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत, मास्टर क्लास सुरू आहेत, पण त्यातला एक वेगळ्या प्रकारचा मास्टर क्लास तो होता डबिंग वर्कशॉप. आणि अ, प्रसाद फणसे आणि रोहन फणसे या दोघांनी तो कंडक्ट केला. प्रसाद अनेक वर्ष डबिंग या क्षेत्रामध्ये आहे, आता रोहन पण त्या क्षेत्रामध्ये आला आहे. तर या दोघांना कसा अनुभव आला इथे ते त्यांनाच विचारूया. अ, प्रसाद, अमेरिकेमध्ये येऊन वर्कशॉप करणं, कारण तू अनेकदा तिथे भारतामध्ये अनेक वर्कशॉप केलेले आहेस, तुझा एकंदरीत अनुभव कसा होता?
मला पहिल्यांदा वाटलं होतं की भाषेची अडचण येईल, म्हणजे मराठी मराठी वाटेल का असं वाटत होतं, पण तशी अडचण या वर्कशॉपमध्ये आली नाही.
हां.
मराठीत उत्तमरित्या लोक बोलत होते, ऐकत होते, काही काही छान सूचना करत होते आणि जे आम्ही ॲक्च्युली प्रॅक्टिकल डबिंग केलं तेव्हाही जे स्क्रिप्ट होतं तेही छान पद्धतीने वाचत होते.
हम्म.
त्यामुळे खूप मजा आली आणि वेगळाच एक्सपिरियन्स होता की एका वेगळ्या देशात जाऊन आपण आपल्याच भाषेत काहीतरी करतोय, हा एक वेगळा अनुभव किंवा अनुभूती होती ती.
वा, क्या बात आहे. अ, रोहन, तू नव्या दमाचा असं म्हणायला पाहिजे आणि अ, तू आणखीन त्याच्यामध्ये इनोव्हेशन करतोयस. तुझा एकंदरीत जो रॅपो या सगळ्यांबरोबर होता, काय प्रॅक्टिकल तू त्यांना शिकवलंस, त्याच्यात तुला कशी मजा आली?
मजा म्हणजे मला असं वाटलं की सगळेच एकदम रसिक होते.
हम्म.
अ, कुठेच मला असं नाही वाटलं की ह्यांना समजत नाही आहे किंवा ह्यांना आवडत नाही आहे.
हम्म.
मी खरं सांगतो, प्रत्येकाने इतकं सुंदर काम केलं आहे आत्ता मायक्रोफोनवरती. म्हणजे आमच्या लेक्चर डेमॉन्स्ट्रेशनमध्ये त्यांनी किती ग्रास्प केलं हे मला त्याच्यातनं समजलं आणि किती त्यांना कलेबद्दल, क्राफ्टबद्दल, व्हॉइस ॲक्टिंग आणि ॲक्टिंगबद्दल आवड आहे हे मला समजलं.
साऊंड हा कुठल्याही फिल्मशी, ॲडव्हर्टिजमेंटशी असेल, हा खूप महत्त्वाचा असतो, कारण त्याने तुमचा चित्रपट आणखी वर येण्यास मदत येते किंवा एन्हॅन्स होण्यास मदत होते.
हम्म.
पण तिथे दुर्दैवाने तेवढं लक्ष दिलं जात नाही.
हम्म.
पण ह्या नाफाच्या फेस्टिवलमध्ये ही ॲक्टिव्हिटी म्हणून तुम्ही घेतलीत, मास्टर क्लास म्हणून घेतलात, ह्याचं आम्हाला खरंच कौतुक आहे आणि अभिमानसुद्धा वाटतो की या क्षेत्राकडे, डबिंग या क्षेत्राकडे तुम्ही आवर्जून लक्ष दिलं आणि आम्हाला इथे संधी दिलीत.
क्या बात आहे. आणि अजून एकदा पुढचा दिवस आहे एक, अ, ह्या वर्कशॉप होणार आहे, तर त्यामुळे तिथे आणखीन किती लोक येत आहेत आणि त्यांना किती मजा येते ते सुद्धा आपल्याला कळेल. अ, पण बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा सुरू आहे, तेव्हा मी तिकडे पळतो आणि बघतो की आता लोक कुठे कुठे काय काय करतायत. Master class, workshop, meet and greet आणि सिनेमासुद्धा सुरू आहे. cinema बघून बाहेर पडणारे प्रेक्षक काय सांगतायत ते सुद्धा आपण बघूयात.
माझा पहिला टाइम आहे नाफामध्ये येण्याचा, गेल्या वर्षी नव्हते, पण मी खूप एक्सायटेड होते काहीतरी नवीन बघायला मिळणार. सो एकंदरीत अनुभव छान वाटतोय की सगळे सेलिब्रिटी जवळून आमच्यासाठी इकडे राहताना की काहीतरी नवीन बघायला मिळतंय. आणि meet and greet, master classes, there is lot they have offered.
तुम्ही स्नो फ्लॉवर आता पाहिलात, कशी वाटली फिल्म तुम्हाला?
हो, सुंदर सुंदर. म्हणजे इनफॅक्ट त्याच्यामध्ये अ, गजेंद्र अहिरांचं जे काही वेगळेपण असतं ते नक्की दिसून आलं.
ओव्हरऑल फेस्टिवल कसा एन्जॉय करतोय?
सुंदर, अगदी खूप मजा येते. म्हणजे मला, आम्ही काल रात्रीपासून इथे आहोत. अम, पहिल्यांदा असं झालेलं आहे, मी इनफॅक्ट नाफाचा पहिला फेस्टिवल पण मी अटेंड केला आहे आणि हा दुसरा फेस्टिवल आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये डिफरन्स अगदी असा म्हणजे ग्रोथचा जो हे आहे तो अगदी सरळ वरती जाणार आहे.
मी फर्स्ट टाइम आले नाफाला, पण मला सो फार सो गुड, मला खूप छान वाटतंय. कालचं अवॉर्ड नाईट पण खूप छान वाटलं मला. सगळ्यांची अ, भाषणं खूप आवडली, एकदम प्रिसाईज होती आणि खूप छान टू the point होती.
खूपच एन्जॉय करतोय. फर्स्ट टाइम नाफाला आले मी. सो कालपासनं like where the time is going, just you know it's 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 too good. म्हणजे टू मेनी चॉईसेस. आता हे पण बघायचं आहे, ते पण बघायचं आहे. I was watching Snow Flower and was such a catching and amazing movie, but then I wanted to see meet and greet and with Sonali Bendre. All meet and greets are so amazing. Getting to know the celebrities and their life and all, it's totally different uh, level altogether. So, so full function is so good.
त्यामुळे नाफ्याचा फॉर्मॅट मला खूप आवडला आणि अ, असं थोडंसं कॅज्युअल ॲटमॉस्फिअर आहे, अ, त्यामुळे ते फार आवडलं आणि अ, खूप मोठं नाही आहे, त्यामुळे सहज अ, गोष्टी अटेंड करता येतात, सहज जाता येतं आणि छोटासा असं असल्यामुळे अ, सगळीकडे पार्टिसिपेट करता येतं, ते आवडलं.
हो. <laughs>
आणि अ, हा गप्पा गोष्टींचा कार्यक्रम, मीट आणि ग्रीट वगैरे जो असतो तो फारच आवडला आम्हाला, कारण मग आपण फ्रीली इंटरॅक्ट करू शकतो सगळ्यांशी.
बरोबर.
अ, सिनेमे तर चांगले आहेतच, तर मजा येते, खूप मजा येते.
वा.
Thank you.
खास पुण्याहून आलेले प्रेक्षक सुद्धा आहेत, कदाचित काही प्रेक्षक ओळखतील माझ्याबरोबर कोण आहेत. अजित अभ्यंकर माझ्यासोबत आहेत. तुम्ही एकंदरीत हा NAFA फिल्म फेस्टिवल कसा एन्जॉय करताय? तुम्ही कसे काय आलात नाफामध्ये? आणि
खरं म्हणजे मी इथं नाफामध्ये योगायोगाने आलो आहे. म्हणजे मी मुद्दाम भारतामधून नाफासाठी आलो आहे असं नाही, इथं आलेलो होतो आणि NAFA हे समजल्यानंतर मात्र संधी सोडली नाही आणि मग नक्की आवर्जून आलो इथं.
बर बरोबर
मला असं वाटतं की भारतामधून परदेशामध्ये, अमेरिकेसारख्या देशामध्ये स्थायिक होणाऱ्या लोकांना मराठी भाषेबद्दल, मराठी सिनेमाबद्दल एवढं प्रेम आणि आपुलकी वाटते हे बघूनच खूप छान वाटतं. आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये भाषेच्या प्रश्नाबद्दल आता जो काय सगळा गदारोळ चालू आहे ते पाहिल्यानंतर मराठी भाषेला आणि कलेला भवितव्य नक्की आहे असं इथल्या लोकांचा इथला उत्साह बघून नक्की वाटतंय.
बरोबर.
दुसरी गोष्ट मला अशी वाटते की याचं जे संयोजन आहे त्याच्यामध्ये केवळ लोकांना काहीतरी कलाकारांना बघायला मिळेल, सेलिब्रिटीजबरोबर फोटो काढायला मिळतील असा मर्यादित उद्देश दिसत नाही आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये काहीतरी कलेबद्दल जे जाणीव निर्माण करणं किंवा सिनेमाची प्रक्रिया काय असते, कलेची प्रक्रिया काय आहे, त्याच्यामागचं तत्त्वज्ञान काय आहे, अनुभव काय आहे, ह्याच्याबद्दल कुठेतरी सखोल चिंतन करण्याची सुद्धा दृष्टी ही संयोजकांची दिसते. आणि खरोखर हे चिंतन पुण्यात राहून सुद्धा ऐकता आलं नसतं असं वाटतं. त्याच्यामुळे इथं आलं त्याचा खूप मला फायदा आणि खूप आनंद वाटतो.
NAFA फिल्म फेस्टिवलमधला एक आणखीन एक कार्यक्रम म्हणजे मीट अँड ग्रीट. तुमचा आवडता कलाकार, तुमचा आवडता सेलिब्रिटी जो आहे त्याच्याबरोबर गप्पा मारण्याची संधी तुम्हाला इथे मिळते. म्हणजे मास्टर क्लासमध्ये काय होतं तर तिकडे तंत्राची माहिती मिळते आणि इथे मात्र तुम्ही इन्फॉर्मल बोलू शकता, गप्पा मारू शकता. तिथे रॅपिड फायरसुद्धा होतं आणि त्यानंतर त्याच सेलिब्रिटीबरोबर तुम्ही मनसोक्त फोटो काढू शकता, त्याच्याशी गप्पासुद्धा मारू शकता.
एखाद्या ठिकाणी फक्त आपल्याला भेटायला इतकी छान माणसं येणार आहेत हे हे जाणवूनही मला खूप आनंद होतोय.
मला नाफात आल्यापासून असं वाटतच नाही की मी अमेरिकेत आलो. मला असंच वाटतं की मी ऍक्च्युली मुंबईवरून निघालो, सोळा तासाचा प्रवास केला आणि परत पुण्यात आलो. इतकी मराठी माणसं, इतके मराठी चेहरे साता समुद्रा पार दिसणं अत्यंत भाग्याचं आहे, अत्यंत कौतुकाचं आहे. कारण कधी कधी काय होतं, वलय असतं, ग्लॅमर असतं, माझं माझं मला खूप क्लोजली राहायला आवडतं.
सोनाली कुलकर्णी बरोबर इथे मीट अँड ग्रीट चालू आहे. लाईन लावून लोक उभी आहेत आणि हा कार्यक्रम संपला की जायचं आहे मेन थिएटरमध्ये, कारण आज आहे Amol Palekar यांनी लिहिलेलं ऐवज आणि व्ह्यू फाइंडर या पुस्तकाचं अमेरिकेतलं प्रकाशन आणि विक्रम वाटवे घेणार आहेत Amol Palekar यांची मुलाखत. त्यामुळे त्या कार्यक्रमात काय काय घडतंय, Amol Palekar आणखीन तिकडे काय काय बोलतायत याबद्दल उत्सुकता आहे. सो आता तिकडेच जाऊया आपण.
डोळसपणे काही निर्णय घेतले. एक साधं कारण असं होतं की एखादी गोष्ट आपल्याला जमते आणि आपल्याला जमलेली गोष्ट लोकांना खूप आवडते हे कळल्यानंतर माझा त्यातला रस जातोच जवळजवळ की ओके, हे मला जमतं बुवा, चांगलं आहे, पण मग आपण काहीतरी वेगळं करून बघूया. अशी मला नेहमी काहीतरी नवीन शोधायची आणि आपल्याला हे जमतं का हे शोधायची एक खोड आजही आहे. त्यानुसार मी मला असं वाटलं की एक ही आपल्याकडे नायक म्हटल्यानंतर तो सर्व गुण संपन्न असायला पाहिजे असतो, तर तसा नसलेला, धडपडणारा, अडखळणारा, चक्क त्याची चप्पल तुटू शकते असं वाटणारा आणि त्याच्यात सुद्धा आणखी वेगळ्या ग्रे शेड्स असलेली पात्र ही शोधायला मला जास्त रस होता आणि ते मी करत गेलो.
बरोबर.
मी अँग्री यंग मॅन कधीच नव्हतो, म्हणजे तीस लोकांना एका हाती लोळवण्याचं कसब माझ्याकडे नव्हतं. मी ही मॅन सुद्धा नव्हतो धर्मेंद्र सारखा की सिक्स पॅक्स दाखवायचे, छाती भरदार छाती दाखवायची, हेही माझ्याकडे नव्हतं. मी रोमॅन्टिक हिरो राजेश खन्नाही नव्हतो, म्हणजे त्या त्याच्यातला गोडवा, त्याच्यातला सगळंच हेही माझ्याकडे नव्हतं. एवढंच काय तर आपल्या पदलालित्याने नायिकेला भुरळ घालेल असा जितेंद्रही मी नव्हतो. म्हणजे नन्नाचा पाढा लावत माझ्याकडे काहीच नाही असा मी होतो आणि कदाचित कदाचित त्यामुळेच लोकांना मी आवडलो की आपल्याकडे काहीच नसलेला काहीच नसलेला पण सच्चा असा माणूस लोकांना कुठेतरी जवळचा वाटला. आणि सर्वसाधारणपणे larger than larger than life cinema जो बनत असतो त्याच्यामध्ये बसमधून प्रवास करणारा आणि लोकलमधून प्रवास करणारा हा माझ्यामुळे लोकांना दिसला आणि तो खूप आपला वाटला, जवळचा वाटला.
आज एक सरप्राईज होतं, सौरभ नेत्रावळकर यांना भेटण्याची संधी मिळाली आणि सौरभ बसला होता Amol Palekar आणि संध्या गोखले यांची जी मुलाखत होती तो कार्यक्रम त्याने पूर्ण बघितला. सौरभ, खूप ग्रेट वाटलं तुला इथे बघून, पण तुला कसा वाटला नाफाचा हा सोहळा आणि जेव्हा Amol Palekar म्हणाले की स्पोर्ट्स फॅन ते जास्त आहेत ऍक्टरपेक्षा, तेव्हा कसं वाटलं?
I think फार छान होतोय प्रोग्राम नाफाचा, तर commend you for all that. आणि अ, खूप इन्स्पायरिंग टॉक होता ॲक्च्युली अमोल सरांचं ऐकून आणि I am looking forward to reading his book as well.
पण बाकी इथल्या कल्चरल सगळ्या गोष्टींशी तू किती कनेक्टेड आहेस? म्हणजे क्रिकेटबद्दल तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण अशा एखाद्या सोहळ्यामध्ये तुझी हजेरी नेहमी असते?
मराठी कम्युनिटी खूप स्ट्रॉंग आहे Bay Area मध्ये, I mean in fact full U एसमध्ये. आणि अ, सलील कुलकर्णी जी पण I think recently आलेले, त्यांचा कॉन्सर्ट पण मी अटेंड केलेला आणि I try to stay connected with the community.
क्या बात, क्या बात. Thank you, thank you Saurabh, thank you.